नमस्कार मित्रांनो, माझे नाव तन्मय ज्ञानेश्वर तापकीर आहे. मी इयत्ता तिसरी मधील आहे. माझ्या गावाचं नाव मुलखेड आहे. मी आज तुम्हाला डोंगरी किल्ला दाखवणार आहे. तो प्रवेशद्वार आहे. त्याच्या डोंगरी किल्ल्याच्या रक्षणासाठी दोन तोफा आणि एक शिपाई आहे. शिवाजी महाराजांच्या रक्षणासाठी दोन शिपाई आहे. किल्ल्याच्या शेजारी एक छोटस डोंगर आहे. त्या डोंगराचं नाव खंडोबा आहे. त्या खंडोबा डोंगराच्या वरच एक मंदिर आहे. त्या डोंगराच्या खालीच एक छोट्याशा गुफ्यामध्ये सिंहाचं घर आहे. विहीर, ही विहीर आहे. त्याच्या शेजारीच एक बाई आहे. एक बाई भाजी घेऊन चालली आहे. तर थोड्यासा लांबच एक माणूस आहे, तो दगडे घेऊन चालला आहे. बाकी सगळा जंगल आहे. त्याच्या जंगलामध्ये हत्ती, पोपट, वाघ, सिंह आहे. धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.